सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. काल दिवसभर ज्या काही अपडेट झाल्या त्या तुमच्यापर्यंत मला पोच केल्या आल्या नाहीत. काल पहिला दिवस असा असेल, काल मला पूर्ण टोटली बिझी असल्यामुळे तुमच्यापर्यंत पोचता आलं नाही आहे. सगळ्या अपडेट मी घेत होतो पण मला व्हिडिओ बनवता येत नव्हता आणि मी बाहेर गेलो की जास्त करून व्हिडिओ बनवत नाही. कालचा दिवसभरातला काय विषय झाला आहे तो आज आणि अत्यंत महत्त्वाचं विश्लेषण असणार आहे आणि पुढचं पाऊल कशा पद्धतीनं असणार आहे ह्या सर्वांची एकदम महत्त्वाची गोष्ट, एकदम महत्त्वाची माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. सो चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पोलीस भरतीसाठी अतिशय उत्तम आणि महत्त्वाचं चॅनल. ज्या गोष्टी मी सात आठ दिवस आधी सांगतोय त्यानंतर होत असतात. जसं की मी नऊ तारखेला दहा तारखेला एक मी सांगितलेलं की दिनांक तेरा तारखेपासून दिनांक अठरा तारखेपर्यंत एखादा निर्णय वेगळा येऊ शकतो. अजून पण वेळ आहे, बघू शकताय कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी होतील. सो काल दिवसभरात काय झालं? काल दिवसभरात एकदम वेगळं वातावरण झालं होतं. जरांगे पाटलांची भेट विद्यार्थ्यांनी घेतली होती, त्यानंतर वेगळी दिशा आली आणि विषय असा होता की फक्त जरांगे पाटलांची भेट घेतली असती आणि पुढं काहीच निर्णय झाला नसता किंवा काहीच झालं नसतं तर तो थोडा विषय वेगळा झाला असता. पण काल जरांगे पाटलांच्या भेटीमध्ये शिष्टमंडळ उपस्थित होतं आणि शिष्टमंडळाने जे उत्तरं दिली त्याच्यामुळे एक वेगळं वातावरण तयार होणं गरजेचं आहे आताच्या घडीला आणि ते झालेलं आहे. लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा विषय आहे. एकंदरीत आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये काय काय विषय असणार तुम्हाला सांगतो. एकंदरीत पाठीमागचा इतिहास भरतीचा, आत्ताच्या गोष्टी ह्या का तयार झाल्या, त्यांची काल जी भेट घेतली विद्यार्थ्यांनी जरांगे पाटलांची, त्यांचं रिझन काय रिझन काय होतं, कारणे काय, नंतर भेटीमध्ये कोण कोण होते हे पण सांगणार तुम्हाला. शिष्टमंडळाकडून कोणता निर्णय देण्यात आला काल, नंतर आपल्या मागण्या काय होत्या हे पण, जरांगे पाटील यांनी कोणत्या सूचना दिलेल्या आहेत, पावसाळा मैदानीचा विषय त्यांना समजलं का, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. शिष्टमंडळाला किंवा जरांगे पाटलांना सुद्धा पावसाळा भरतीचा हा विषय त्यांना समजला का, मैदानीवर काय विषय झाला तोच विषय आहे. एकंदरीत निर्णय कधी देणार सरकार याच्यावरती पण लक्ष आहे. निर्णय कधीपर्यंत येऊ शकतो हा पण आहे विषय आणि पूर्ण कालच्या बैठकीचा सारांश आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. पहिला इतिहास बघूया भरतीचा, म्हणजे हे वातावरण का तयार झालं. पाठीमागची पूर्ण जर तुम्ही भरती बघितला तर फॉर्म भरण्यापासून ते परत डबल फॉर्मचा विषय, परत एस सी बी सीसाठी पंधरा दिवस वय वा हे जे डेट वाढ झालेली होती. त्याच पद्धतीनं पुढे सरकार लगेचच भरतीला घेतलं आणि मधल्या पिरियडमध्ये आपल्या खासदारकीचे जे निवडणूक झाली त्याच्यामध्ये भाजपचा सुपडा साफ झाला महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर विधानसभेची सुद्धा चुनचुन चाहूल त्या लोकांना लागली.
आणि त्यांना विषय का आले की बाबा महाराष्ट्रामध्ये आपल्याला अजूनसुद्धा काम करायला पाहिजे. काही लोकांनी वरिष्ठ पदावरच्या राजीनामा देण्याचं ठरवलेलं होतं, पण अजून दिलेलं नाही आहे. तो विषय त्यांच्यासोबत. ओके, सो भरतीचा इतिहास तुम्ही बघितला आहे. काही मुलं असे आहेत की पावसाळ्यात भरती नको, का नको ह्याचं रिझन आहेत लय मोठे, हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. भरती का नको, कारण की मी नव्वद टक्के जी मुलं आहेत, पंच्याण्णव टक्के जी मुलं आहेत त्यांच्या बाजूने उभा आहे. पाच टक्के मुलं आहेत त्यांना आता जर झाली तर काय, नंतर जरी झाली काय, ती एक्सलंट आहे, ती एक्सलंट मारणारच, त्यांना काय विषयच नाही आहे. पण मॅक्झिमम मुलं इकडं आहेत. आणि दुसरी गोष्ट, इतिहास जर बघितला तर टप्प्याटप्प्यानं काही गोष्टी होत गेल्या. जसे की फॉर्म भरल्यानंतर फॉर्म भरल्यानंतर त्यांना पंधरा दिवस व वाढ मिळाली, म्हणजे लेट झाला परत पंधरा दिवस. त्यानंतर मराठा आरक्षणाचा मुद्दा, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये परत एस सी बी सीसाठी लेट पंधरा दिवस वाढवून दिले. म्हणजे विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये एक वेगळंच वातावरण तयार झालेलं होतं. आणि त्यानंतर मराठा आरक्षणाचे मुद्दे आले, नंतर मराठा आरक्षणाचा विषय पुढं आला आणि भरती लेट झाली. विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये विषय गेला की पावसाळा येणार आणि पावसाळ्यात भरती काय होणार नाही, आणि हे त्रिकालबाधित सत्य आहे. पावसामध्ये रेग्युलर ग्राउंडवरती भरती होऊ शकत नाही आहे. मग तुम्ही भरती करत असताना त्यावेळी तुम्ही जे आर बनवताय, ग्राउंडवरती प्रॅक्टिसवरचं जे काही असेल, म्हणजे ऑफ रोड तुम्ही चारशे इंटू चारशे जे मारताय आत्ताच्या ग्राउंडला, सॉरी चारशे इंटू फोर लॅप्स, सो ते जो तुम्ही जे मारताय त्याचे एक रूल्स रेग्युलेशन वेगळे आहेत. तुम्ही जर तीच भरती जर तुम्ही रोड रनवरती घ्यायला गेला तर विद्यार्थ्यांना जे तुम्ही एक्सलंटसाठी म्हणताय साडेपाच मिनटं वगैरे, मुलं पाच अठरामध्ये मारतात, पाच दहामध्ये मारतात, ती मुलं साडेपाच प्लसमध्ये जाण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना नुकसान शंभर टक्के भेटणार. तुम्हाला रोड रनवरती घ्यायचं असेल तर मग तुम्ही त्याच्यासाठी एकतर पूर्ण नियमावली चेंज करा, मग तुम्ही काम करा पूर्ण मार्कांसाठी जसं तुमचा क्रायटेरिया आहे आउट ऑफसाठी तो साडेपाच प प्लस पंधरा वीस सेकंद वाढवा आणि पुढं घ्या, हा विषय. पण पावसाळ्यात भरती घेणं पॉसिबल नाही आहे. तुम्ही ह्या गोष्टी करू शकाल, वाढवू शकाल, पण विद्यार्थी येणं जाणं असेल आणि तुमचा जो शहाणपणा आहे सरकारचा, गृह विभागाचा, त्याच्यामध्ये एकाच दिवशी दोन दोन मैदानी, एकाच दिवशी सलग एक दोन तीन दिवस सलग तीन दिवस ग्राउंड, अरे ते पोरगा आहे, ते मुलगा आहे, ती मुलगी आहे, लक्षात ठेवा. तुमच्या घरचे असते तर तुम्ही जर दोन एक्झाम पडल्या, आमदार खासदाराची पोरं असतील किंवा जे काही चेहरो बसले, ते एका दिवशी दोन एक्झाम पडल्यावर काय धडपड होते ते आम्ही बघितले. आम्ही पण याच्या आधी एक्झाम दिलेले आहेत, त्या लेखीच्या स्वरूपात होत्या, हे फिजिकल आहे, एका जागेला बसून ती गोष्ट नाही आहे, लक्षात ठेवा. शंभर मीटर पळून दाखवा आणि सोळाशे मीटरसुद्धा धावून दाखवा, गोळाफेक करून दाखवा, तुम्हाला पावसात उभा राहता येत नाही सरळ. पाऊस आला की ई ई करताय आणि पळताय, पाऊस आला पाऊस आला पाऊस आला पळा. आणि तुमच्या गाड्या अशा खतरनाक आहे की आमच्या आमचं काय लागणार तुमच्यासमोर तिथं. त्यामुळे एवढं सगळं करायला विद्यार्थी तयार आहेत, पण तुम्ही जर त्यांना पाठिंबा देत नसाल तर मग भरती वेगळ्या वळणावर जाण्याची शक्यता आहे, एवढं लक्षात ठेवायचं. हा झाला इतिहास. आणि विद्यार्थ्यांनी जरांगे पाटलांची का भेट घेतली, विद्यार्थ्यांनी जरांगे पाटलांची का भेट घेतली? महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या आमदार खासदारांना विद्यार्थ्यांनी प्रामाणिक जे काही पदावर आहेत, म्हणजे सत्तेवर आहेत ते आमदार खासदार आणि सत्तेवर नसणारे आमदार खासदार, ह्या दोघांना पण त्यांनी निवेदन भरपूर प्रमाणात दिली. पण निवेदनाचं काय होतं हे सगळ्यांना माहीत आहे. निवेदनाचं काय होतं हे सगळ्यांना माहिती आहे. ते निवेदन कुठे जातात, त्याच्यावरती काय निर्णय होतो हे सगळ्यांना माहीत आहे. मग आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जे काय हवं जे काय हवं त्या मागण्या मान्य होऊ शकतात, त्या फक्त मनोज जरांगे पाटील यांच्याकडे गेल्यानंतर, कारण की ते धावता फ्लो आहे, आता त्यांचा फ्लो फास्ट आहे आणि सरकार त्यांच्याकडे लक्ष ठेवून आहे. ते जे बोलतील ते तिथं मान्य होते, एवढं लक्षात ठेवायचं. विद्यार्थ्यांनी यासाठी शेवटी एक डोक्यानं जे कोणी लीडर असतील, <clears throat> जे कोणी विद्यार्थी असतील त्यांना या माझ्या चॅनलकडून, स्वतः माझ्याकडून सलाम असेल. त्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे, ते त्यांनी करून दाखवलेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्या विद्यार्थ्यांना माझा आणि माझ्या चॅनलकडून आभार असेल, आभार. ओके, सो त्यांनी का भेट घेतली तर एकंदरीत कोणीच निर्णय काय देईना. हे जे लोक आहेत सत्तेवर बसलेली, हे वेळ खाऊ आहेत, त्यांना बगल देऊन ते ग्राउंड चालू करत होते वगैरे वगैरे. वयवाढीचा विषय तर नाहीच नाही. अशा पद्धतीनं जरांगे पाटलांची भेट घेतली, जेणेकरून तिथं हा तापलेला मुद्दा असतो, तिथं गेले की त्यांना सगळं न्याय भेटतात असं त्यांना वाटतं, म्हणून ते तिथे गेले. शेवटी जरांगे पाटलांनी त्याची दखल घेतली, ह्याच्यासाठीच त्यांनी भेट घेतली होती. आता भेटीमध्ये कोण कोण होतं हे तुम्हाला सांगणार आहे. भेटीमध्ये मनोज जरांगे पाटील होते, शिष्टमंडळाकडून आपले उदय सामंत आणि आपले जे विद्यार्थी होते, हे जे काही वयवाढ किंवा बाकीचं पावसाळ्यात भरती घेऊ नका असे मुलं मुली तिथं आलेले होते. आता शिष्टमंडळाकडून किंवा आपल्या मागण्या काय होत्या, पहिला गोष्ट ही आहे, आपल्या मागण्या काय होत्या. एक तर वयवाढीचा विषय, जवळजवळ महाराष्ट्रातील दोन अडीच लाख मुलं ही चातकासारखी ह्या गोष्टीची वाट बघत आहेत. त्यांचं मत असं आहे की गेल्या काही दिवसापासून आमच्यावरती अन्याय विविध प्रकारे झालेला आहे. आमचं वय दोन हजार बावीस तेवीसच्या वर्षी त्या भरतीसाठी, ही भरती आता दोन हजार चोवीसला निघले, त्यावेळी त्यांचं वय बसत होतं, पण त्यांना आता एज बार व्हावं लागलं. त्याचबरोबर आचारसंहिता असेल किंवा तुमची जी नाटकं आहेत बाकी सगळी, त्याच्यामुळे ह्या गोष्टीला विद्यार्थ्यांना सामोरं जावं लागलं, एवढं लक्षात ठेवायचं. ह्या विद्यार्थ्याच्या मागण्या होत्या की वयवाढ आणि दुसरी गोष्ट पावसाळ्यात भरती घेऊ नका. आता शिष्टमंडळाकडून कोणता निर्णय देण्यात आला हा गोष्ट खूप महत्त्वाची आहे. शिष्टमंडळाकडून कोणता निर्णय देण्यात आला, शिष्टमंडळाला ज्यावेळी विद्यार्थ्यांनी काही गोष्टी सांगितल्या तर शिष्टमंडळानं त्याच्यावरती काय निर्णय दिला एक लक्षात ठेवायचं. उदय सामंतांनी काय बोलले तुम्ही बघितलं असाल काल विद्यार्थ्यांनी मागल्यानंतर, वयवाढीवरती लवकरच पॉझिटिव्ह निर्णय देणार आहे असं त्यांनी सरळ सरळ सांगितलं. तिथंच वयवाढीचा विषय ज्यावेळी विद्यार्थ्यांनी त्यांना सांगितलं त्यावेळी वयवाढीच्या विषयावरती सरळ सरळ उदय सामंत यांनी सांगितलं की ह्याच्यावरती आमचं अगोदर बोलणं झालेलं आहे आणि ह्याच्यावरती लवकरच पॉझिटिव्ह निर्णय देणार म्हणून सरळ सरळ सगळ्या ऑन रेकॉर्ड सांगितलेला आहे, ऑन मीडिया सांगितलेला आहे, लक्षात ठेव.
समजलं? त्याच्यावरती आता बाकीचं, आता हे मी फक्त वयवाढीचं बोललोय. जरांगे पाटलांनी काय सांगितलं त्याच्यावरती हा विषयसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. जरांगे पाटलांनी सांगितलं की हे समोर आहेत, यांच्या मागे लागून मी ते करून घेतो, दोन अडीच लाख मुलांचं कल्याण होईल आणि हे दोन अडीच लाख मुलं तुमच्या पाठीशी उभा राहतील. ह्या वाक्याचं मिनिंग खूप मोठं आहे. ह्या वाक्याचं मिनिंग खूप मोठं आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे त्यांना कुठंतरी आशा मिळाली शिष्टमंडळाला की बाबा होय खरंच एवढी मुलं आहेत आणि एवढ्या मुलांचा आम्हाला पाठिंबा भेटला तर कदाचित आता जे पाक नाक काळं झालंय ते कदाचित तिथं पॉन्ड्स पावडर लावून गोरं होत तर होता येईल, एवढे तर विद्यार्थी पाठीमागे राहिले तर. मी एका पक्षासाठी बोलतोय आता, आणि ते खरंच आहे, कारण विद्यार्थ्यांचा त्यांच्यावरती आक्रोश आहे आणि आम्ही विद्यार्थ्यांसाठीच आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे काही मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की आम्ही यांच्या मागे लागून करून घेतो आणि त्यांनी ऑन रेकॉर्ड सांगितलं की या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करा, दोन अडीच लाख मुलांसाठी एक शेवटची संधी द्या आणि विषय सुरू करा, एवढं मात्र खरं. आता शिष्टमंडळाकडून कोणता निर्णय देण्यात आला, तुम्ही मगाशी बघितलं की उदय सामंत यांनी सांगितलं की आम्ही याच्यावरती पॉझिटिव्ह निर्णय घेणार आहे. आता पावसाळा मैदानीचा विषय त्यांना कळाला का, हा प्रश्न सगळ्यांनाच कळाला असेल कदाचित. पावसाळ्या मैदानाच्या बाबतीत त्यांना हा प्रश्न कळालेला नाही आहे. त्याच्यामध्ये मग जरांगे पाटील असतील आणि शिष्टमंडळ असू दे, विद्यार्थ्यांनी प्रामाणिक सांगायचा प्रयत्न केला. विद्यार्थी भावनिक असतात, त्यामुळे त्याचा काही गोष्टींचा विचार केला जातो, काही गोष्टींचा विचार केला जात नाही. त्याच पद्धतीने तो विषय झाला. कारण की ज्यांनी ग्राउंडची प्रॅक्टिस केली, ज्यांनी ग्राउंड दिले किंवा कोचिंग करतात त्या लोकांना किंवा प्रॅक्टिस करणारी जी मुलं आहेत त्यांना ग्राउंडचा विषय माहीत असतो की पावसाळ्यामध्ये कशा पद्धतीनं ह्या सगळ्या म्हणजे येणं जाणं, खाणं पिणं असेल, राहण्याची सोय असेल आणि ग्राउंड देणं असेल, ह्या सगळ्यांच्या गोष्टीचं कसा प्रॉब्लेम येतोय हे त्यांना कळालेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, अजून एक गोष्ट त्यांना कळालं नाही की एकाच वेळी दोन दोन ग्राउंड आणि एकाच वेळी एका सलग दोन तीन दिवस तीन तीन ग्राउंड पडलेले विद्यार्थी, हा सुद्धा विषय त्यांना कळालेला नाही आहे. एवढं लक्षात ठेवायचं. ओके, एकच विषय त्यांना कळालं की वय वाढ, दोन अडीच लाख मुलांना विषय तो झालेला आहे, पण पावसाळ्यात भरती पावसाळ्यात भरती आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांना समजलेल्या नाही आहेत, पण त्यांना समजायला थोडा वेळ लागेल हे मात्र नक्की. विद्यार्थ्यांची ती मागणी का होती याच्यावरती त्यांनी विचार करायला पाहिजे. नंतर मैदानीवर काय विषय झाला, मैदानी कधी पण घ्या, जरांगे पाटील पण म्हणले आणि शिष्टमंडळ पण म्हटलं की ते कधी घ्यायचा निर्णय हा त्यांचा असेल म्हणून त्यांनी सरळ सरळ सांगितले. मगाचा विषय याच्याशीच निगडीत आहे की त्यांना तो विषय समजलाच नाही आहे. तो विषय त्यांना समजला असता तर कदाचित हा विषय झाला नसता, हा विषय तिथं सुद्धा मान्य झाला असता, पण तो विषय त्यांना कळालेला नाही आहे. त्यामुळे मैदानीवर विषय हा झालेला आहे. एकंदरीत निर्णय कधी देतो असं सरकार बोलले. उदय सामंतांनी सांगितलं की लवकरच, म्हणजे काल काल त्यांचा विषय काल झाला नसेल कदाचित, पण फोन कॉलवरती विषय झालेला. आज सकाळी भेटीगाठी त्यांच्या होतील आणि तिथं निर्णय होईल. माझ्या अभ्यासानुसार माझ्या अभ्यासानुसार ह्या विषयावरती जो निर्णय आहे, जसं की मी आधी पण बोललेलो होतो की एक वेगळा विषय तयार होणार आणि वेगळा विषय तयार होऊन अठरा तारखेपर्यंत निकाल लागू शकतो. हा जो विषय आहे तो मंगळवारी दुपारी दोन ते संध्याकाळी पाच सहापर्यंत विषय होऊ शकतो असं मला वाटतं. शिष्टमंडळाची बैठक, तिथून पुढं त्यांच्या बैठकी आणि बैठकीनंतर निर्णय. मंगळवार हा तारीख मी का दिली ह्याला वेगळा विषय आहे टोटली. मंगळवारी संध्याकाळीपर्यंत हा विषय होऊ शकतो एवढं लक्षात ठेवायचं. वयवाढीचा विषय, एक संधी, शेवटची संधी, मंगळवार संध्याकाळच्या आतमध्ये सहा वाजायच्या आतमध्ये हा विषय होऊ शकतो एवढं लक्षात ठेवायचं. ह्याला लय मोठं कारण आहे, ती माझी इंटरनली गोष्टी आहेत, तुम्हाला नंतर सांगेन. निर्णय कधी पण देऊ शकतो पण मी सांगितलं. आणि पूर्ण सारांश आता खूप महत्त्वाचा की एकंदरीत बैठकीपासून ते कुठल्या गोष्टी मान्य झाल्या, कुठल्या गोष्टी गोष्टी अमान्य झाल्या, तिथून तो निर्णय कधीपर्यंत येऊ शकतो हा विषय आता खूप महत्त्वाचा आहे. एकंदरीत तुम्हाला इतिहासपासून सगळ्या गोष्टी सांगितल्या, का भेटले, शिष्टमंडळामध्ये काय बोलणं झालं, शिष्टमंडळाने काय निर्णय दिला, जरांगे पाटलांनी काय सांगितलं, विद्यार्थ्यांच्या मागण्या काय होत्या, त्याच्या कुठल्या मान्य झाल्या आणि कुठल्या अमान्य झाल्या याच्यावरती मी बोललो. सारांश पण त्याच पद्धतीनं आहे. एकंदरीत येणारे दिवस ह्याच्यावरती उत्तर देतील एवढं लक्षात ठेवायचं. येणारे दिवस ह्याच्यावरती उत्तर देतील. पुढं जे काही दिवस आहेत, आज वार रविवार, सोमवार मंगळवार, सोमवार मंगळवार, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे एवढं लक्षात ठेवायचं. पण एकीकडं सरकार आणि एकीकडे विद्यार्थी आणि मध्ये जरांगे पाटील अशी अवस्था तयार झालेली आहे. लक्षात घ्या, मनोज जरांगे पाटलांचं मी माझ्या चॅनलकडून खूप खूप आभार मानेन, खूप खूप आभार मानेन. ना जातीसाठी ना धर्मासाठी जो कालचा निर्णय घेतला विद्यार्थ्यांसाठी, दोन अडीच लाख मुलांमध्ये सर्व जातीचे सर्व धर्माचे मुलं त्याच्यामध्ये असलेले दिसून येतात. त्यामुळं त्या माणसानं जो निर्णय घेतला आपल्या महाराष्ट्रातल्या पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, तो जर पुढं मान्य झाला असेल तर याचं पूर्णपणे श्रेय मनोज जरांगे पाटील यांना जाईल एवढं लक्षात ठेवायचं. सो ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. कालच्या बैठकीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता विषय आहे अठरा तारखेचं उपोषण आणि त्या उपोषणामध्ये मैदानी पुढं जाण्यासाठी मुलं प्रयत्न करणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. सो ह्या सर्व गोष्टी आहेत तुमच्यासमोर. कालच्या बैठकीचा विषय दिलेला आहे. यानंतरचा विषय, यानंतरचा व्हिडिओ सरकारने काय करायला पाहिजे खूप महत्त्वाचा विषय असणार आहे. यानंतरचा व्हिडिओ दुपारी किंवा संध्याकाळी सायंकाळी पर्यंत मी सांगणार आहे. आता एकंदरीत ज्या गोष्टी सांगितल्या त्याच्यावरती सरकारनं काय करायला पाहिजे हे मात्र नक्की बघा, आणि हे जर केलं तर त्यांना काय होणार हे पण मी सांगणार आहे. दुसरी गोष्ट, आज दुपारी दोनपर्यंत एक आपला विद्यार्थी सांगलीचा राजेंद्र म्हणून आहे, त्यानं सलग सहा पोस्ट काढलेल्या आहेत. त्या विद्यार्थ्याची एक मुलाखत काल मी एक वीस मिनटं वेळ काढून त्याच्यासाठी त्याच्या घरात जाऊन त्याला अभिनंदन दिलं, त्याचं स्वागत केलं, त्याला शुभेच्छा दिल्या, त्याला मार्गदर्शन केलं. पुढचं फक्त भरती झाला म्हणजे विषय नाही आहे, पुढचं सगळं मार्गदर्शन मी अगदी मोफत आणि त्याला घरात मी स्वतः जाऊन केलेलं आहे. कोरोनामध्ये त्याची आई वारली आणि वेगळंच वातावरण तयार झालं. एकंदरीत B S F, C R P F, M S F असेल, फॉरेस्ट असेल आणि पोलीस भरती S R P F group क्रमांक एक पुणेला निवड झाले. एकदम वेगळा विषय आहे टोटली. मुलगा अत्यंत प्रामाणिक आणि तुमच्यासारखा, जसं प्रत्येक बघतात त्या लोकांसारखा. त्या विद्यार्थ्याची मुलाखत घेतले. विषय असा आहे की तो जास्त बोलत नाही आहे, पण त्याला मी बोलतं करण्याचा प्रयत्न त्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. कारण की विद्यार्थ्यांना अनुभव नसतो, <clears throat> जोपर्यंत वर्दीची नशा अंगावर चढत नाही आणि बाहेर ते फिरत नाही तोपर्यंत सुरुवातीचा एक पाच सहा महिन्याचा काळ त्यांना असाच जातो. नंतर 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 त्याची जीभ, त्याचं तोंड सगळं बोलायला लागतं अशा पद्धतीनं. सो त्याचं जे काही मुलाखत आहे आज दुपारी किंवा बारा एकच्या दरम्यान मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. याचं फक्त मिनिंग असं आहे की विद्यार्थ्यांनी मोटिवेट व्हावं. ज्या गोष्टी तुम्ही एक दोन मार्कांनी वेटिंगला पडताय त्या पडू नये आणि तुमचं सिलेक्शन व्हायला व्हायला पाहिजे, ह्यासाठी ह्या मुलाखती असतात, लक्षात ठेवा. ह्यात मोठा छोटापणा किंवा असं केलं तसं केलं ह्याच्यासाठी ह्या गोष्टी नसतात. तुमच्या मोटिवेशनसाठी ह्या गोष्टी मी करत असतो. जसं की मागच्या वेळी क्लास वन अधिकारी आपला ओंकार गवळी याचीसुद्धा आपण मुलाखत तुमच्यापर्यंत प्रसिद्ध केलेली होती. त्याच पद्धतीनं यानं पाच सहा पोस्ट काढलेल्या आहेत, पण महाराष्ट्राच्या पोलीसच्या वर्दीसाठी, नशेसाठी त्यानं बाकीच्या सगळ्या पोस्ट सोडलेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्याला काम करायचं होतं, बाहेर कुठेही जायचं नाही, यासाठी त्याचा अट्टहास होता आणि शेवटी त्यांना त्याला जे पाहिजे ते मिळवलं. एवढं लक्षात ठेवायचं. S R P F, C R P F, B S F, C R P F, B S F सगळ्यांना माहिती आहेत, माझे पण विद्यार्थी आहेत. ती पोस्टसुद्धा खूप महत्त्वाची आहेत, लक्षात ठेवा. ज्या विद्यार्थ्यांनी एस आर पी एफ आणि सॉरी सी आर पी एफ आणि बी एस एफ मिळवलं आहे त्यांना विचारा ह्या गोष्टी काय आहेत. पण त्याला महाराष्ट्र पोलिसाचीच वर्दी पाहिजे होती, त्यामुळे ती गोष्ट त्यांना मिळवली आणि त्याची मुलाखत आपण आज दिलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी पाहायचं आहे. एकंदरीत बैठक कशी झाली, काय झालं तुम्हाला कळालंच असेल. व्हिडिओ शंभर टक्के आवडला असेल तर शंभर टक्के या व्हिडिओला लाईक करा. त्याबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.